नमस्कार, मी सय्यद सफर शौकत. आपण पाहत आहात Tejwarta news network and entertainment channel.
महिला बचत गटाचे पूर्ण कर्ज माफ करा या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर महिलां महिलांचा विराट मोर्चाचे आयोजन मनसेचे शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष व लातूर जिल्हाध्यक्ष संतोष नागरगोजे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. यावेळी प्रदेश सरचिटणीस दिलीप धोत्रे, जिल्हाध्यक्ष डॉक्टर नरसिंह भिकाने यांची प्रमुख उपस्थिती होती. या मोर्चात महिलांना संबोधित करताना जिल्हाध्यक्ष संतोष नागरगोजे म्हणाले की सध्या परिस्थितीत महिला कोरोना संकटामुळे कर्ज कसे फेडावे म्हणून परेशान आहेत, कारण सध्या को कोणाच्याच हाताला काम नाही व बचत गटाच्या माध्यमातून उभे केलेले छोटे मोठे व्यवसाय बंद पडले आहेत. शासनाने कोरोनाच्या काळातील कर्जाच्या हप्ता फेडीची सहा महिन्याची मुदतवाढ दिली होती, परंतु मुदत संपताच मायक्रो फायनान्स व बँका व्याजावरती व्याज लावून सक्तीने वसुलीसाठी तगादा लागत लावत आहेत. त्यामुळे शासनाने महिलांची ही अडचण लक्षात घेऊन सर्वच महिला बचत गटांचे संपूर्ण कर्ज माफ करावे किंवा मागील सहा महिन्याचे व्याज तरी माफ करावे व कर्जाचे हप्ते भरण्यासाठी आणखी तीन महिन्याची मुदतवाढ द्यावी. यावेळी सरचिटणीस दिलीप धोत्रे यांनी महिलांच्या कर्ज माफीसंदर्भात विम्याचा मुद्दा उपस्थित करत फायनान्स कंपन्यांनी अगोदर महिलांना विमा द्यावा आणि नंतरच कर्जाचा तगादा लावावा अशी भूमिका मांडली आहे.
ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा जो आहे आपला हा गव्हर्नमेंटच्याच पद्धतीमध्ये राहायला पाहिजे, खाजगी क्षेत्रात जायला नको पाहिजे होता. आणि जे आमचे I C R P आहे ते गाव गाव पातळीवर जे काम करत आहेत, I C R P आहे, पशुसखी, कृषी सखी आहे, त्यांना म्हणजे वेळेवर निधी पण मिळायला पाहिजे.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाच लाख उमेदचे महिला बचत गट आहेत आणि त्या माध्यमातून
आणि जे उपजीविका सुरू केलेलं आहे गाव गरीब गरजू महिलांनी, त्या गरीब गरजू महिलांच्या पोटावर पाय न पडता ते आपला स्वतःचा उपजीविका करू शकतील अशीच मी म्हणजे स अभियानातर्फे मी स सर्त करत आहे.
महिलांना आत्मनिर्भर करणे, त्यांना व्यवसाय उपलब्ध करून करून देणे, रोजगार उपलब्ध करून देणे ही प्रक्रिया सातत्याने दोन हजार अठरापासून आपल्या संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहे. परंतु या मधल्या काळामध्ये जे या महिला बचत गटाचे सी आर पी असतील किंवा अनेक ज्या सखी आहेत किंवा जे अनेक.
तरी पण सगळ्यांचे उपजीविका सुरू राहण्यासाठी अभियानच सुरू राहायला पाहिजे, हा अभियान बंद व्हायला नको पाहिजे.
काम आज त्या जैन त्या जैन या अधिकाऱ्यानं जाहीर केला. त्या जैनला मी तुमच्या सगळ्याच्या समक्ष सांगतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याच्या तोंडाला सुद्धा काळा लावायला मागे पुढे बघणार नाही. जर समजा अशा पद्धतीचे निर्णय तुम्ही घेत असाल, महिला माता भगिनींना जर समजा संपवण्याचा तुमचा डाव असेल तर आम्ही कुठल्याही पातळीला जाऊ आणि महिलांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं टाकू आणि ही उमेद चळवळ वाचवू. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ज्या माता भगिनींनी कर्ज घेतलंय, आपल्याला सगळ्यांना माहित आहे, या सरकारनं मागच्या त्या भाजप सरकारनं असेल किंवा या काँग्रेस सरकारनं मोठमोठ्या उद्योगपतींचे कर्ज माफ केले, मोठमोठ्या हजारो कोटी रुपयांचे कर्ज माफ केले. मग मला सांगा, ज्या आपल्या या कोरोनाच्या संकटामुळं संकटामुळे आपल्या माता भगिनी आज अडचणीत आल्या, सगळ्यात जास्त जर कर्ज व्यवस्थित कोण भरत असेल तरी आपल्या माता भगिनी भरतात. एक सुद्धा माता भगिनी कर्ज बुडवत नाही किंवा हप्ते चुकवत नाही. पण तरी सुद्धा या माझ्या माता भगिनींना या कोरोनाच्या संकटात कर्ज वसुलीसाठी तगादा लावला जातोय. आणि म्हणून आमची दुसरी मागणी अशी आहे की मागच्या सहा महिन्याचे जे थकलेले हप्ते आहेत त्यांनी सहा महिन्याने आपल्याला मुदतवाढ दिली होती, पण ती मुदतवाढ दिली असताना सुद्धा त्यांनी व्याज मात्र आपल्याकडून घ्यायचं सोडलेलं नाही. ते व्याज माफ व्हावं, ते व्याज माफ झालं पाहिजे, ही सुद्धा आपली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आणि या सगळ्या महिलांची मागणी आहे. आणि दुसरी आपली मागणी अशी आहे की ज्या महिला बचत गटांना ज्यांच्याकडे समजा कर्ज भरू शकत असतील त्यांनी कर्ज भरावं, पण ज्यांची अडचण आहे त्यांना आणखीन दोन महिन्याची मुदतवाढ वाढवून द्यावी, ही सुद्धा आमची मागणी आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, खूप वेळापासून तुम्ही ताटकळत उभे आहात, मला तुम्हाला जास्त आणखीन ताटवड ताटकळत उभं करायचं नाही. तुम्ही सगळ्या पावसात भिजलेले आहात, परंतु या ठिकाणी मी निश्चितपणे सांगू इच्छितो, तुम्हाला महिलावर जो कोणी अन्याय करण्याचा प्रयत्न करेल आणि उमेदची चळवळ जो कोणी संपवण्याचा प्रयत्न करेल त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोडणार नाही म्हणजे नाही. आणि महत्वाची गोष्ट आहे, मला सगळे आपले उमेदचे बांधव भेटले.